आज आपण बनवूया वडापाव. त्यासाठी बटाटे उकडून घेतले, तिथं मिरची, आलं, जिऱ्याचं वाटण बनवून घेतलेलं आहे. तर फोडणीची तयारी करूयात. हिंग, मोहरी, कढीपत्ता असं मी तेलामध्ये टाकलेलं आहे आणि ते मॅच करून घेतलेले बटाट्यावर हे आपल्याला ओतायचं आहे. ते वाटलेलं मिश्रण ह्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे फोडणीमध्ये. ते छान परतून घेऊयात आणि वरून थोडीशी हळद टाकते. थोडीशी हळद टाकल्यानंतर छान परतून घेऊया आणि हे मिश्रण बटाट्याचं आपण छान बारीक करून घेतलेलं ते फोडणी त्याच्यावरी ओतून मीठ टाकून आपण छान एक जीव गोळात बनवून घेऊयात आणि कोथिंबीर पण वरून टाकलेली आहे छान अशी. हे मिश्रण छान मळून घेऊयात. मळून घेतल्यानंतर ह्याचे छान छोटे छोटे आपण वडे बनवणार आहोत. हे थोडं 2 मिनटं मी बाजूला ठेवून ह्याचं तयारी करणार आहे. इथं वडापावचा छान असा एक गोळा बनवून ठेवलेला आहे. 2 मिनिटांनी आपण त्याचे वडे बनवणार आहोत. वडे बनवून झाल्यानंतर आपण साईडला त्याचं वड्याचं बॅटर तयार करणार आहोत बेसन पिठाचं. छान त्याच्यामध्ये मी हळद, लाल तिखट आणि मीठ हे सगळं टाकून घेते आणि 1 चिमूट फक्त खायचा सोडा वापरलेला आहे. चिमूटभर खायचा सोडा टाकल्यानंतर 10 मिनटं आपण झाकण देऊन ठेवूयात आणि 10 मिनटानंतर आपण त्याचे वडे करूयात. बॅटर हे बघा असं छान, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, मध्यम साईजचं केलं पाहिजे. वडे पण आपले इथं तयार आहेत. तर चला तर आपण मग एक एक करून तळूयात. मध्यम आचेवर खरपूस रंगाचे आपण वडे तळून घेणार आहोत. तेल योग्य प्रमाणात गरम असेल तर तो करपणार नाही किंवा फुटणार नाही, काळा होणार नाही. आता इथं आपण पाहू शकता आपला वडा छान तयार तळून झालेला आहे. रंग किती छान आलेला आहे. गरम वडापाव आपण आता हिरव्या मिरचीसोबत आणि शेंगदाण्याच्या चटणीसोबत खाऊया. Thank you.